सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Daboli खून प्रकरणातील आरोपी उपसरपंच तथा भाजपचे युवा मोर्चा पदाधिकारी संदीप पाटील यांना पदावरून हटवण्यात आलंय, अशी माहिती भाजप प्रदेश चिटणीस राजन तेली यांनी दिली. पाहूयात काय म्हणाले राजन तेली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
हां.
दाभोली मुबारकरवाडी या ठिकाणी जी घटना घडली ती घटना एकदम चुकीची आहे. त्याचा कोणी समर्थन त्या ठिकाणी करणार नाही. युवा मोर्चाचे जे पदाधिकारी आहेत संदीप पाटील यांच्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पक्ष प्रमोद जटार यांनी आपली भूमिका 2 दिवसापूर्वी स्पष्ट केली की अशा कुठल्याही गोष्टीला पक्षामध्ये थारा मिळणार नाही, अशा गोष्टीचं समर्थन करणार नाही. आजही त्यांनी तेच सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत जे पाटील आहेत ते ह्या पदावर त्या ठिकाणी राहणार नाही. जी घटना जी घडली त्या घटनेबद्दल सगळ्यांना दुःख आहे आणि म्हणून ह्या निमित्ताने आमची सगळ्यांची विनंती आहे की याच्यात कोणी राजकारण करू नये. कुठली पार्टी अशा चुकीच्या गोष्टी करण्यासाठी सांगत नाही. त्या ठिकाणी जी घटना घडली असेल त्याचा निश्चितपणे सगळ्यांनाच दुःख या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही त्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहे. आम्ही सगळ्या लोक जो निर्णय घेतील त्या लोकांच्या बरोबर या ठिकाणी आहे आणि लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षाचे सगळे पदाधिकारी हे लोकांच्या पाठीमागे आणि त्या कुटुंबाच्या पाठीमागे राहणार आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आम्ही कोणीच घडलेल्या घटनेचा आणि पाटील यांचं समर्थन करणार नाही आणि त्यांच्याबाबतली जी भूमिका आहे की त्यांना ज्या पदावर ते होते त्या पदावरून पदमुक्त करण्यात आलेलं आहे, अशा प्रकारची भूमिका ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलेली, जिल्हाध्यक्षांनी जाहीर केलेली.
हं. आणि तसंच आता पदावरून हटवणं लवकरात लवकर त्यांना पदावर त्यांच्या पदाचं काय म्हणजे निर्णय काय घेणार?
हटवण्यात सांगितलं नाही, पदावरून त्यांना पदमुक्त करण्यात आलेलं आहे, म्हणजे थोडक्यात निलंबित करण्यात आलेलं आहे याच्यावर अशी भूमिका जिल्हाध्यक्षांनी जाहीर केलेली आहे.
हो. हो. ठीक. नाही.